दहिगाव येथील आंबेडकरी नागरिकांवरील खोटे गुन्हे त्वरित रद्द करा, वंचित बहुजन आघाडीची गृहमंत्र्यांकडे मागणी. तेल्हारा तालुक्यातील दहिगाव इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त गावाच्या कमानीवर लावण्यात आलेल्या पंचशील ध्वज आणि निळ्या झेंड्याची विटंबना काही जातीय प्रवृत्तीच्या अनेक लोकांनी केली. या प्रकाराला विरोध करत गावातील आंबेडकरवादी नागरिकांनी तेल्हारा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. मात्र या तक्रारीनंतर आंबेडकरवादी नागरिकांवरच राजकीय दबावातून खोट्या तक्रारी दाखल करण्यात आल्या. तेल्हारा पोलिसांनी कोणतीही चौकशी न करता थेट कोम्बिंग ऑपरेशन राबवून गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले. या प्रकारामुळे गावात भीतीचं आणि असुरक्षिततेचं वातावरण निर्माण झालं. या प्रकरणी वंचित बहुजन आघाडीने गृहमंत्री तसेच अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देत सर्व खोटे गुन्हे त्वरित रद्द करण्याची मागणी केली. तसेच कोम्बिंग ऑपरेशन थांबवून खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर चौकशी करून कारवाई करावी अशी ठाम भूमिका मांडण्यात आली आहे. या निवेदन प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद देंडवे, महासचिव मिलिंद इंगळे, महिला आघाडीच्या आम्रपाली खंडारे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा संगीता आढाव, गजानन गवी, मनोहर बनसोड, किशोर जामनिक, अमोल कलोरे, राजू मुंधवणे, शंकरराव राजूसकर आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.
दहिगाव, तालुका तेल्हारा येथे 14 एप्रिल रोजी झेंड्याची जी विटंबना झाली, त्या विटंबनाच्या माध्यमातून आंबेडकरी चळवळीच्या लोकांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली आणि तक्रार दिल्यानंतर त्या तक्रारीची दखल न घेता उलट आंबेडकरी जनतेवरच संपूर्णपणे राजकीय दबावापोटी पोलिसांनी गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि आमच्या वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीनं आज आम्ही SP साहेबांना निवेदन दिलं की तिथलं कॉम्बिंग ऑपरेशन थांबवून अनेकांवर जे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत ते मागे घेण्यात यावे आणि विनाकारण राजकीय दबाव तंत्राच्या अधीन येऊन जे काही आणखी गुन्हे वाढवण्याचा प्रयत्न चालू आहे ते सुद्धा थांबावे, अन्यथा वंचित बहुजन आघाडी तेल्हारा पोलिसांच्या विरोधात फार मोठं तीव्र आंदोलन छेडणार आहे. आणि याची जर पुढे काही आणखी जर घटना घडली तर या संपूर्णपणे तेल्हारा पोलीस प्रशासन जबाबदार राहील आणि जर एवढंही करून सर्व गोष्टी जर थांबल्या नाहीत तर वंचित बहुजन आघाडी तीव्र आंदोलन करेल.